पालघर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. शाळेत विद्यार्थ्यांना शासनाकडून पुरवण्यात येणाऱ्या पोषण आहारात बुरशी आणि जिवंत अळ्या. पालघर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या 2,75,191 मुलांच्या जीवाशी खेळ. आनंद लक्ष्मण चांदवार विद्यालय खानिवली आणि चिंचणी जिल्हा परिषद शाळा 3 येथे आलेल्या पोषण आहारात बुरशी आणि जिवंत अळ्या आढळून आल्याने खळबळ. जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांना पोषण आहार पुरवण्याचा ठेका मे Indo allied protein foods private limited या कंपनीकडे. पोषण आहार निकृष्ट दर्जाचा येत असल्याच्या याआधीच शाळेंच्या तक्रारी, मात्र प्रशासनाचं दुर्लक्ष.
जिल्हा परिषदच्या शाळांना शालेय पोषण आहाराच्या मार्फत पुणे शिक्षक संचालनालयाकडनं ज्या चिक्क्या आणि जे शालेय पोषण आहार येतो तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा असतो आणि सदरची बाब ऑक्टोबर महिन्यापासून जिल्हा परिषदेने कळवली सुद्धा आहे. मात्र तरीसुद्धा अशा प्रकारच्या बुरशीजन्य जे चिक्की वगैरे येतात याच्यावर सखोल चौकशी होऊन यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करावा अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून करतो. आणि आदिवासी मुलांना निकृष्ट दर्जाचे जे अन्न दिलं जातं त्याबाबत सुद्धा सरकार दरबारी मी आजच पत्र लिहिणार आहे आणि कडकातली कडक कारवाई अशा प्रकारची कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची पुन्हा एकदा मी मागणी करतो.